ते म्हणले अं, सुका पाटील म्हणजे तुम्ही पस्तीस भाकरीचं हे करत होता, त्याच्यातलं खरं काय?
ते म्हणते ते बरोबरच आहे.
हम्म.
पस्तीस भाकरी काय लय ते वय, चार टाइम खायला मग काय उशीर उशीर लागतो त्याला.
चार टाइम जेवायचं का?
हा, तांबडं फुटस तर त्या पाक हजार पेंड्या बांधल्या.
बर. रात्रीत?
हा रसर.
अरे बाप.
आणि पुन्हा परत येऊन अनेक वडे झोपल्या जाग्याला त्यांच्या पायी झोपलो.
बाळू मामाला बघितलेलं आहे म्हणा तुम्ही?
होय होय.
काय कसं कशा स्वरूपात बघितलं तुम्ही?
बाळमामा ती मेंढर घेऊन असं येत होतं, कोणाच्या तर असं बसत होतं, भंडारा घालत होतं, आरती करत होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे आरती ऐकायला सारे लोक जात होते.
हम्म.
मी बी गेलतो.
हम्म. बरं, ती त्यांचे मेंढऱ्याने धान खाल्लं तर दुपटीने येत होतं म्हणा, काय खरं?
डबल मेंढर ती धानच खात नव्हती.
हा,
काय त्यांची असेल तिथे कर क क परगुती असेल ती खरी,
म्हणजे धानातलं गवत खात होते फक्त.
फक्त गवत खायचे.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आज मी एका विशेष व्यक्तिमत्वासोबत आहे. तुम्हाला माहित असेल मंडळी की जुने लोक असे होते की वागायला पण बाणेदार, कामही बाणेदार, त्यांचं शिक्षण कमी होतं मात्र त्यांचं आयुष्याचं जे शिक्षण होतं, आयुष्य जगण्यासाठी लागणारा जो अनुभव होता तो त्यांचा आपल्यापेक्षा फार मोठा होता. आणि त्या अनुभवाने त्याच निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते असं जीवन जगत होते की आता फक्त ऐकण्यापुरतं मर्यादित राहिले की जुने लोक शंभर वर्ष जगत होते का? जे लोक खरंच शंभर वर्ष जगत होते, खरंच वाघासारखं जे लोक काम करत होते, असे काही लोक आपण जे आहे ते गेल्या काही काळापासून चॅनलवरती आणतोय. तुम्ही याच्या आधी एक व्हिडिओ बघितला असाल आपल्या याच्यावरती की बाबा एकशे सत्तावीस वर्ष वय होतं आजोबांचं. तर आज मी अशाच एका आजोबांसोबत आहे, अख्खा महाराष्ट्र ज्यांनी सध्या ढवळून काढलेला आहे, आदरणीय श्री सुखदेव पाटील बाबा, स्वागत आहे. राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही बाबा, बसून आहे निवांत आता.
असं आहे का? बरी आहे का तब्येत?
ठीक आहे,
वयाच्या मानानं काही त्रास वगैरे?
काय नाही तसं.
हो का?
त्रास फक्त ते सत बहात्तरला ते कुरायला लागले तेव्हापासून ती फिट यायला लागली, तेवढाच त्रास, नाही दुसरं काय नाही.
हम्म. हम्म. बर.
दवाखान्याला गेले म्हणजे डॉक्टर लोक असे थाप टाकते, ती बहात्तर गडी म्हणते.
हम्म. हा, किती टाके पडले होते तेव्हा?
चौदा.
चौदा टाके पडले होते.
हम्म.
बर बर बर. अरे बापरे. हम्म.
खर्च
आणि मग हे डोळ्याचं नंतर हेच झालं का पुन्हा?
हे तत्न एक गेलायच.
अरे देवा.
आणि पुन्हा ही गवत कापताना ही डोळ्याला बी काडी लागली.
हम्म.
पुन्हा ही त्याच्यावर काळ्या बोबडावर जे आहे ना ते पडदा चढला,
हम्म. बर.
त्यातनं पुन्हा हे बी बंद झाला आता.
हम्म.
हे बी बंद झाला, ते कोरायला लागल्यावर त्यातच गेला ते.
हम्म. बर बर बर. काय अख्खा महाराष्ट्रात तुमचा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले सध्या. <laughs> काय वाटतं वयाच्या ह्या वय- वयात एवढी प्रसिद्धी मिळालीवर?
मी कधीच कुठं नाही बघा, गाव सोडून कुणीकडे नाही.
हा हा पण अख्खा महाराष्ट्र तुमचे व्हिडिओ आता पाहतोय, शेअर करतोय. त्यावेळेस जेव्हा तुम्ही हे दवाखाना वगैरे केला, हे सगळं किती दिवसात नीट झाली ती जखम?
पंधरा दिवसात,
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात. म्हणून ते डॉक्टर
<laughs> मी आता माझ्या वडिलांनी आता वडिलांना आता थोडं लागलं होतं, आज तीन महिने झालं शुगर मुळे दुःख दुःख जे ते नीट होत नाहीये.
थापटत होते.
तुम्हाला शुगर वगैरे असलं काय नव्हतं का?
काहीच नाही, साखर नाही, शुगर नाही, बीपी नाही, काय नाही.
आणि पण नाही.
नाही, फक्त एवढे हे फेटे लोक बघायला जी येते ते बरं वाटते का
हम्म हम्म हम्म
मला काय आजार नाही, काय नाही म्हणणं, फक्त फेट आहे, हे आजार आहे.
हम्म
ही दिवशी माझा अपदा होती आल्यानंतर
बर. हम्म शाळा वगैरे किती शिकला होता त्यावेळेस?
दहा पैसे शाळा नाही,
हा
शाळेत असं गेलोच नाही हो. मेंढरवर काय शिकलो ते मेंढरवर राखले पड्यावर,
हा म्हणजे काही अंगणवाडी वगैरे असं बी काही नाही का केलं?
काय नाही.
असं का? म्हणजे काय शिका वाटलं नाही की तशी काय परिस्थिती वगैरे काय निर्माण झाली नाही?
नव्हती ही अंगणवाडी त्या वक्ताला. हम्म शाळा का होत्या हो बाया बाई, मॅडम हे नव्हत्याच काय.
हा बर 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 बर. काय आता या वयात सुद्धा एवढं तुम्ही भरभक्कम एवढ्या तब्येत वगैरे दिसताय सगळी, काय ह्याचं म्हणजे कसं काय एवढ्या लोकांच्या जुन्या तब्येती राहायच्या बरोबर व्यवस्थित?
आणि त्याला ते खाणंच पाहिजे हो माणसाला.
हम्म
पहाटे चारला आंघोळ करत होतो,
हम्म
घरी येऊन शरीरात धारा काढत होतो.
हम्म
लिटर दोन लिटर दूध, चार लिटर आधी काढायचं पाक,
हम्म
आणि त्यातलं काय राहील ते राहील. ते चार लिटर ओतून चार भाकरी कुस्करून खायच्या.
हम्म
त्या क्लासवरच्या रानात जमीन आहे, तर तो हिर धरलेली होती.
हम्म बर.
ते मगतात दिलता ते मळवाडी या माणसाला.
हम्म
मग त्यांनी काय केलं, मग ते यायची मस्त लवकर हातावर भाकर खाऊन, ही चारला जेवण हे तर केलं का चालत मी जाणार तिथं.
हम्म हम्म बर.
आणि ती गडी येस तर दीड परूस पाणी काढून बाहेर टाकणार.
म्हणजे असं हातानं काढावं लागत होतं पाणी तेव्हा? मोटर वगैरे काही नसेल?
हा हे ते
हम्म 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 हम्म.
हे तेला डबं नाही का, त्याला मध्ये हे लाकूड बसवलेलं
अच्छा, लाकूड बसवायचं मध्ये आणि त्याला धरून.
बोक बोक पाडून, आणि त्याला धरायचं, एक हात डब्याला आणि एक हात त्याला, असा पडवायचा, पळत जाऊन वर आदळायचा.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे चढ असं सोलं न वेंगायचं का चढत खाली उतरायचं याचं पाणी?
नाही पायटा राखला होता.
बर, किती येर झाल्या व्हायच्या दिवसाचे सगळे?
दिवसभर कुठलं वा तासात दीड सातात ते तेवढं पाणी काढून गडी येस तर मोकळी झाली पाहिजे हिर.
हा. किती किती पाणी असायचं तेवढं तरी?
दीड परस पाणी राहत होतं ते.
तेवढं पाणी तेवढंच नाही वेळात काढायचं तुम्ही?
येळच नाही त्याला. ते ते गडी म्हणायचं आम्ही हातावर जेवण करून येतोय, पण पाटील तुम्ही जेव्हा बघेल तेव्हा त्या शेतबा वाटला आलो बघितलं तर तुम्ही भरावर उभाच राहताय,
हम्म. हम्म. हम्म.
मग पाणी झाल्यावर काय मी हिरीत बसू लागा म्हणतो.
<laughs> कमाल आहे म्हणजे.
आणि तुम्ही तीन गडी काढते तुमचं तरी पाणी निघत नाही म्हणला त्यांना येळभर, आणि तुम्ही सातव्याच पाणी काढताय म्हणजे आम्हाला बी आश्चर्यच वाटायला लागले,
हम्म. हम्म. हम्म.
आणि चालत येऊन काढताय म्हणला तिथनं.
हम्म. काय तुमची पाच सहा जणांची टोळीच होती म्हणा, असे पहिलवान माणसं होती म्हणा तुम्ही पाच सहा जण, असं काहीतरी ऐकलं मी.
हा,
कोण कोण होता?
मोरे एक होतं, कोळ्याच एक होतं.
हम्म. दिवसभर काय काम असायचं हे सगळं? स्वतःच काय काम होतं? स्वतःचा व्यवसाय, शेती का
शेताचे व्यवसाय म्हणजे ही मेंढर राखणे.
असे मेंढर होते?
हा,
किती?
मेंढर होती की काहीतरी एक तीन साडेतीनशे मेंढर होत, बारीक मोठं.
हम्म.
एकटंच राखायचं कायम.
हम्म. मग बाबा आता आमच्या काळात कसं दुखायल्यावर लगेच दवाखाना, गोळी, औषध. त्या काळात ह्याची सुविधा नव्हती, मग गोळ्या औषध कसे हे करायचं तुम्ही?
गोळ्या औषधाला हे लागल्यावरच गेलो मी तो दवाखान्यात टाका टाकायला, तरी मी नगच म्हणत होतो मी
हम्म. हम्म.
हे लागलं रानात अशी वस्ती आहे, इथनं असं गावात गेल्यावर तर पाहुण्याचं घर पाहुण्या घरी गेलो, त्याने आपला चहा केला, पितळी भरून दिल्या चहा, आणि ते रक्त हेतलं बोलत होतं ते पितळीत पाच्यात, ते म्हणाले रक्त गळतंय बापू राहू द्या, ही रगात यायला तीन वर्ष लागते म्हणलं, एवढं पिऊ द्या मला म्हणलं, नको म्हणू नका तुम्ही.
हम्म. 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 अरे बापरे. हम्म. हा. काय आता तुमच्या काळात तेवढे शरीर होते, आमच्या काळात आता आमची पिढी लयच कमकुवत आली. कस काय एवढं कस काय झालं असेल बाबा?
आता मला ऐंशी वर्ष झाली असतील बघा, काय
हम्म. हम्म.
आता साठ वर्ष टिकत नाही ती.
हो मग तेच, पण का का असं झालं असेल? कशात बदल झाला नेमकं?
खाण्यातच बदल झाला,
मुख्य बदल खाण्यातच झाला.
खाण्यात झाला.
काय तुम हम्म.
जीवन ही आताची पिढी ताटमध्ये राहत नाही ती.
हम्म.
हा, वागणं लय चैनी. हा
हा. खाणं पिणं तर आहेच, पण तुमच्या काळात लोक शंभर शंभर वर्ष जगायचे.
हा
आम्ही आता पन्नासच्या पुढे गळून चाललो.
साठच्या मोहर येत नाही म्हणतो तर पन्नासच्या मोहर काय?
पण ठीक आहे, पण काय तुमच्या वेळेस असं खायला होतं ना आमच्या वेळेस राहिलं नाही, असं काय नेमकं झालं? कशात बदल, कशात नेमकं?
तरी आता म्हणते ती काय आम्ही आम्ही म्हणतोय आला का आम्ही कसं राहिलो तुम्ही कसं एवढे एवढे असून एवढं हे व्हायला लागलाय.
का भाजीपाल्यात बदल झाला का काय? हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही लय खाल्लं म्हणते ते आम्हाला हाबरेट आहे आता.
हम्म.
पहिली फवारणी होती का म्हणते ती,
हम्म हम्म हम्म.
एवढ्यात फरक वाटतोय त्यांना, आम्हाला वाटत नाही.
म्हणजे हम्म. पहिलं एवढं हे म्हणजे असं फवारणी वगैरे एवढं हे नव्हती वाटतं.
हा
बर.
फवारणी नाही त्याला, काय नाही, औषध नाही, पाणी नाही, काय नाही.
हम्म.
आता ते पावडर हे का ज्वारीला मिसळते, ते कीड लागते, अमकं होतंय.
हम्म. हम्म.
कशाची कीड आणि काय आहे,
हा, पहिलं कष्ट बी जास्त असायचे म्हणा.
लय कष्ट अवघड हो बैलावर.
सगळी शेती बैलावरच. माळ कधी घातली पुन्हा मग?
माळ हे लागल्यावर मला ती फिट यायला लागल्यावर गावातली अशी पेत होती असे ते ठिलार,
हा. हा. हम्म.
ती महाराज एकदा कोण आलं कोल्हापूरला,
कोण होते?
स्व नरेंद्र महाराज आले, त्यांनी त्या लोकांना सांगितलं चला म्हणले,
बर बर. हा हा. हम्म. हम्म.
मग ते होण करून गेले.
बर.
त्यांनी काहीतरी पुन्हा हे तर काहीतरी वरील दोन वर्ष भाषण केलं, सा सभा सांगितली.
हम्म. हम्म.
आणि म्हणलं नरेंद्र महाराज येतोय म्हणलं, सकाळपार हेतच राहण्यापेक्षा घरी बसण्यापेक्षा जावं म्हणलं गावात ऐकायला.
हम्म. हा. हम्म. पंढरपूर जवळच आहे मग आता जाणं होत नाही का? म्हणजे माळ घातल्यावर गेलता का कधी पुन्हा वारीला बिरीला?
मी वारीच केली नाही,
<laughs>
घरची तेवढी जाते ती बाबा, मालकीन तेवढी.
हा, पंढरपूर तर जवळ आहे की, असं जाणं तर एरवी तर होत असेल कधी दर्शन बिर्शन काय?
एक दिवशी आणलं की नजर प्रदक्षिणा रावळ प्रदक्षिणा.
असं कोणतर असलं तरच जायचं त्यांच्या ह्यानं,
हा. बर.
आपण एकटं कवा नाही.
हम्म. बर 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 बर. तुमच्या मित्रानं फारच तुम्हाला गाजवलं. काय नाव? कोळी
बजरंग.
बजरंग. काय लय दिवस जुनी मैत्री दिसायला लागली तुमची. फार त्यांनी तुमचं तुमच्या वेळेस सांगितलं, काय कितपत खरं आहे त्याच्यातलं? बरेच जण म्हणत होते किंवा एवढं खाणं वगैरे ते आहे का खरं नेमकं? एवढं भाकरी वगैरे असायचं का ते खरंच?
लोकांचं सांगून काय उपयोग आहे पाहुणा, आपण खाल्लं हे सांगायला आपलं.
काय तुमचं खरं काय सांगा बरं एकदा आम्हाला.
ही नको मग सांगतो की पहाटे चारला उठणे, इथनं आंघोळ करणे, घरी जेवणे आणि ते जाऊन हिरीचं पाणी काढणे.
हम्म. हम्म.
हे तर कोण सकाळपारी तोंड धुवायला लवकर उठत नाही ते.
<laughs> बरोबर आहे.
हा, आणि ते जाऊन पाणी काढायचं म्हणजे दोन कोस रान ते चालत जायचं.
होय की होय की. हम्म.
आणि ते जर पाणी निघालं गडी आलं तर चालत आपण यायचे आणि त्या काठी उचलायची जेवण.
हम्म. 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 ते तुमचे मित्र बाजीराव कोळी नाहीत का? ते बजरंग बजरंग हा, ते म्हणले सुका पाटील म्हणजे तुम्ही पस्तीस भाकरीचं हे करत होता, त्याच्यातलं खरं काय?
बजरंग ते म्हणते ते बरोबरच आहे.
हम्म.
पस्तीस भाकरी काय लय ते वय, चार टाइम खायला मग काय उशीर उशीर लागतो त्याला.
<laughs> चार टाइम जेवायचं का?
हा,
बर.
सकाळच्या आंघोळ केल्यावर येऊन जेवण झालं, पुन्हा मेंढर घेऊन जाताना एकदा जाताना जेवण जायचं, ते दुधावरच खायच्या.
हम्म. हम्म. दुसरं नाहीच काय?
हा
दूध भाकरण हेच फक्त, बाकी असं बाहेरचं बिस्किट बिस्किट काय नाही का?
हा हा हे काकत भगून अडकावलेलं ती जात सगळं म्या म्या काकत अडकावून ह्याच मेंढराला जाताना
नव्हतंच तवा. हम्म. दूध मेंढराचंच का?
शेरडाच
हा. ते म्हणले तुम्ही हजार कडब्याच्या पेंदा बांधत होता हो. काय होत होते का तेवढं?
हजार पेंड्या म्हणजे संध्याकाळी काय झालं,
हम्म.
आम्ही सारे जेवत बसलो आपलं असं त्यांचं.
हम्म. हम्म.
मग ते थोरला गडी जे होता सात आठ बाया लावले, ते म्हणला त्याच्या आईला ते लागला कावा खावी कराय.
हम्म. हम्म.
मग सारी जेवायला बसलेलो, मग मी बी जेवलो,
हम्म. हम्म.
उठलो मी जेवण झाल्यावर काठी घेतली, घोंगडं घेतलं,
हम्म. हम्म. हम्म.
गेलो नीट शेतात. त्या
हम्म.
तांबडं फुटस तर त्या पाक हजार पेंड्या बांधल्या.
रात्रीत?
हा रसर.
अरे बापरे.
आणि पुन्हा परत येऊन अनेक वडे झोपल्या जाग्याला त्यांच्या पायी झोपलो.
हा.
पुन्हा उठल्यावर ते म्हणलं आला का रात्र मला जाग आली, ते म्हणलं कुठे गेलता ते?
हा.
मी म्हणलं ते पेंड्या बांधा गेलो.
हम्म.
झाल्या का?
हा.
झाल्या म्हणा. बरं काय काम करतोय काय?
हम्म. मग आता आता कसं आमच्या काळात मोबाईल येते, एकमेकाला फोन लावायला हे, तुमच्या वेळेस कसं म्हणजे एकदा जर हे गेलं तर भेट किंवा एखादं काही पो कसं पोहोचवायचं मग ते? पत्रव्यवहार होता का?
हम्म.
फोन बिन तसलं काय नव्हतं जो पहिला.
मग आता तुम्ही इथं तुमचं जर समजा दुसऱ्या गावाला काय तुम्हाला पोहोचवायची बातमी बी कशी पोहोचवल्या जायची मग ती?
माणूसच पाठवायचा आणि कुठली बातमी नाही. माणूस एखादा माहीत झाला तर तिथल्या पाहुण्यांशी त्या सूचना करायची म्हणता
हम्म.
तर ते सायकलीवर, सायकली होत्या, आता गाड्या तर राहिल्या, त्या सायकलीवरच त्या मारेकान पाठवायचं.
हम्म. ते ॲटलस मोठ्या सायकली असायच्या.
हम्म.
हम्म.
आणि त्या सायकलीवर त्यांना सम सांगून यायचं असं असं झालंय म्हणून.
बर. हा, म्हणजे तीच मोबाईल म्हणायचं, माणूसच मोबाईल म्हणायचं.
मोबाईल म्हणायचं ते आपण.
लाईट हे पण नव्हती म्हणा तेव्हा तुमच्या फार काळात. लाईट कधीपासून आली तुम्हाला कळते तेव्हा?
आता तेच ते ते साल आणि ते मला काय माहिती आहे ते वाचायचं त्याला काय.
पण लहानपणी होती का तुमच्या लाईट?
मी मेंढ राखायला लागल्यापासून तर होते बा.
हम्म. बर. आणि मोबाईल हे कधी आलेले कळते तुमच्या मनानं?
आता मोबाईल पाच सात वर्षात आल्यात म्हणायचं.
हम्म. बर. आता पन्नास किलोचे पोते आले ज्वारीचे ह्याचे, तेव्हा शंभर शंभर किलोचे असायचे म्हणा.
क्विंटलच
तेवढं उचलायचं कसं मग ती कमाल.
उभा करायचं
हा.
कट्यावर आणि पाठ द्यायची असं वडून घ्यायचं, मोहर हे तर घ्या आलं पाहिजे, हे तर घ्यायचं आणि पुन्हा कोपरान ह्या बाळा द्यायचा मागं आणि ती येते पुढं.
हा. हम्म. हा.
मग
ते एवढं आवरत कसं होतं पण ते?
त्यावर जीवनच अंगात नाही ना. हम्म
असं आहे का? बर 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 बर. लग्नही त्यावेळेस लवकर व्हायचे म्हणा.
टायमच लागत होता माझ्या.
हम्म. शिक्षण हे नसल्यामुळे त्यावेळेस असं म्हणजे आमचे आजोबा असं सांगत होते की ते लहानपणीच ठरायचं म्हणा, ते घरचे ठरवायचे हे करायचं म्हणजे हे सोबत लावायचं वगैरे असं.
हां, त्यांनीच बघायचं सारं ते घरच्यांनी.
हम्म. काय पूर्वी फोटो बिटो असं नव्हतं म्हणा काही?
फोटो नाही त्यांना बघायचं जायचं नाही, कुणाचं काय नाही.
काय नाही.
ते चुलत्याने ते वडिलांना त्या भावकीतले दोन घ्यायचे चार माणसं जायचं गाडी झोपून.
हम्म. हम्म. आता हे बी लय बिघडलं हो बाबा, हे बी लयच बिघडलं आता.
वेगळे बादच झालं. बैल बारदानाच नाही आता.
हा.
आठ बैल होते आमच्यापाशी आणि आठ जण आम्ही भाऊ होतो
हम्म.
आणि तीन बहिणी.
हम्म. बर. मुलं काय करतात तुमच्या आता?
किती एकटा मुलगा आहे, काय जर्सी एक म्हैस एक पाळून तर तसं घरी गावात करतोय.
हम्म. हम्म.
एक पाच एकरा शेती पडाक पाडली या.
हम्म.
आम्ही आपलं गाव सोडलं.
बर. वय किती तुमचं आता?
ऐंशी मोहर दोन वर्ष तर असते रे बाबा.
बर, दात ओरिजिनल आहेत का ते बसवलेले कसे आहेत ते?
कायमच आहे ते त्या.
ओरिजिनल खरे दात आहेत का ते?
मग काय अजून काय पडलेत काय?
अरे बाप.
आता कव कवचित कुठंतरी हाला लागल्या होय, कवा तरी हालायला लागले आता.
<laughs> हा, कमाल आहे. दात ऐकू बिकू सगळं व्यवस्थित येते का आणखी बी?
ऐकू येतंय, पाक काय राहत नाही.
हम्म
दिसायचं बरे वयस म्हणजे इथनं हे बेताडा पतोडा आपलं दिसतंय थोडं थोडं, त्यातनं मोहर दिसायला बंद येत आहे.
हम्म बर. हम्म बर बर बर. हे डोक्यातलं कसं वार केलता कोणी नेमकं, कसं काय झालं ते?
वार म्हणजे काय आता संध्याकाळी काय करायचं साधन आहे का, प्रत्येक दिवसा गाठ पडत होतो. हो, सापटण्याचं रामोशी होतं ते हेच जगायला आलं ह्या गादीगाला.
हम्म हम्म
मी बी मेंढर जगवायला आलेलो होतो.
हम्म
माझ्या वड्याच्या वड्याला ते बी त्या पाहुण्याची वस्ती आहे, तथा मेंढर कोंडून राहायला होतो मी.
हम्म हम्म बर बर.
हम्म.
बाळू मामाला बघितलेलं आहे म्हणा तुम्ही?
होय होय.
काय कसं कशा स्वरूपात बघितलेलं नेमकं?
बाळमामा ती मेंढर घेऊन असं येत होतं, कोणाच्या तर असं बसत होतं, भंडारा घालत होतं, आरती करत होतं.
हम्म हम्म
म्हणजे आरती ऐकायला सारी लोक जात होते.
हम्म
मी बी गेलतो.
हम्म बरं, ती त्यांचे मेंढऱ्याने धान खाल्लं तर दुपटीने येत होतं म्हणा, काय खरं आहे?
डबल मेंढर ती धानच खात नव्हती.
हा,
काय त्यांचे असेल तिथे कर क क परगुती असेल ते खरी,
म्हणजे धानातलं गवत खात होते फक्त?
नुसतं फक्त गवत खायची. नको नको म्हणायचं नाही त्याला.
नाही, आमच्याकडे आता बी म्हणतात ते की त्यांनी हम्म लोक येऊ देत होते का धानामध्ये त्यांच्या?
अहो कुठं भेटू द्या, त्याला काहीच बोलत नव्हते.
काहीच बोलत नव्हते. हे तुमच्या डोळ्यानं बघितलेलं तुम्ही?
समक्ष मोहर उभा राहून.
हम्म कमाल आहे. चला, धन्यवाद तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. आता तुम्हाला बी जास्त त्रास द्यायचा नाही मला, थोडक्यात आपल्याला उडकायचं होतं. तर मंडळी अं, बसा बसा बसा. असा होता आपला व्हिडिओ, आजचा व्हिडिओ. साधारण व्हिडिओ होता, छोटासा होता, मला माहिती. मंडळी काय असायचं की पूर्वी लोक असे बाणेदार ताकदवर असायचे, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपण येसाजींच्या कथा ऐकल्या होत्या. कुतुबशहाच्या दरबाराच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराज उभा होते आणि तेव्हा ते कुतुबशहा म्हणला की राजाजी आप राजभूषण लहिला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना तो म्हणला की तुम्ही राजभूषण म्हणजे हत्ती नाही आणले, तुमच्या ह्याच्यामध्ये हत्ती दिसत नाहीयेत. त्या कुतुबशहाकडे तेव्हा हत्ती असायचे मोठे मोठे. मग ते कुतुबशहा छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणला की तुमच्या ह्याच्यामध्ये हत्ती दिसत नाहीयेत. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणले हत्ती काय घेऊन बसता, हत्तीसारखे माणसं आहेत माझ्याजवळ. मग ते कुतुबशहाला वाटलं एक काही पण बोलतायत. मग छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणले ठीक आहे, आम्ही हत्ती पाठवतो, तुम्ही तुमचा हत्तीसारखा माणूस पाठवा, अं, त्यांचं युद्ध लावू. मग असं म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मागं बघितलं असं, मागं बघितल्यानंतर येसाजी होते तिथं, आणि फक्त येसाजीकडे बघितल्याबरोबर तर येसाजींनी लगेच पुढे आले आणि त्या हत्तीसोबत लढायला तयार झाले.
येसाजी कुतुबशहाच्या हत्तीसोबत लढायला तयार झाले आणि झाल्यानंतर काहीच नाही, तो हत्ती समोरून आला, ह्यांनी त्याला चकली दिली आणि ज्या सोंडेवरती वार घातला ती सोंड अर्धी तुटून खाली पडली होती. म्हणजे मला सांगायचंय काय याच्यातून, ही माणसंच अशी बाणेदार होती. त्याच ठिकाणी आपल्यासारखा माणूस असला तर म्हणला असता जाऊ द्या लेकरा बाळाचा माणूस आहे असं तसं. म्हणजे का मला सांगायचंय काय की ही माणसं शरीरानेही तेवढीच बाणेदार होती, जगण्यानेही तेवढीच बाणेदार होती आणि इतिहासात सुद्धा यांचं नाव सुवर्ण अक्षरानं त्याच्यामुळेच लिहिलं गेलेलं आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश तोच होता की आपली पिढी जिथं काही पण खाऊन, हे खाऊन ते खाऊन खाण्यामुळं शरीरात आता त्याच्यावरती फार ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं ते मला सांगायचे नाही इथे, पण सांगायचा मुद्दा काय आहे की जीवनशैली जर कशावर आधारित असेल तर ती आपली खाण्यावरती आहे. जसं तुमचं खाणं तसे तुमचे विचार, जसं तुमचं खाणं जसं तुमचं शरीर असतं. आणि त्याच काही गोष्टी जुन्या काळातल्या आपण बाबांकडून विचारून घेतल्या आणि बाबांनी त्या सांगितल्याही. आणि बाबा सध्या सोशल मीडियावर किती फेमस आहे तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे आपला कमेंटचा जेव्हा बहुमूल्य वेळ आपण खाली देता तेव्हा बाबांच्या वयाकडे बघून आणि व्हिडिओचा नेमकं टॉपिक आहे हे समजून द्या अशी अपेक्षा करतो. बाकी भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.